भाऊ, अ, पेठेची वाडी हे जे काय आहे तालुक्यातलं शेवटचं गाव आहे, कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही आता फिरतायत सगळं.
अ, एकंदरीत अ, लोकांचा चांगला प्रतिसाद भेटतोय आणि दुसरीकडे एक काम आहे की आपण पाहत असाल का भाताच्या सोंगणीचे कामं खऱ्या अर्थाने सुरू आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये लोक खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर वावरांमध्येच भेटतात आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर हे काम जे बघतात ते हे सभामंडप हाही माझ्याच कालखंडात झालेला आहे. आलेला रस्ता आपण जर पाहिला, हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत घेतलेला कार्यक्रम किंवा रस्ता हाही माझ्या कालखंडामध्ये झालेला आहे. जे कामं झालेली आहेत त्या कामांवरती ही लोकं अतिशय खुश आहेत. का मागच्या कालखंडामध्ये जे झालेले कामं होते त्या कामानंतर नवीन मी आज आलो, मला वाटलं अजून काहीतरी दुसरं काहीतरी या पाच वर्षात काहीतरी डेव्हलपमेंट झालेली असेल, पण दुसरी काही डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली वाटत नाहीत. उलट लोक सांगतात आहेत की जे काही काम पाण्याचं योजनेचं काम चालू आहे, तीन वर्षापासून टाकी, किती तीन वर्ष ना, तीन वर्ष झाले पाण्याची टाकी पूर्ण झाली नाही आणि परिणामस्वरूप या ठिकाणी असं दिसतंय तीन तीन वर्षापासून आज रेंगाळलेली कामं आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या झालेल्या अडचणी. यापूर्वी आपण पाहत असाल की माझ्या कालखंडामध्ये फॉरेस्ट विभागाकडून आपण या ठिकाणी पैसे दिले आणि पैसे देऊन एक नवीन छोटीशी योजना गावापर्यंत वाडीपर्यंत पाणी आणलं होतं, त्यावेळेस आणलं होतं ना, हां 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 त्याच पाण्यावरती खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय तेच पाणी खऱ्या अर्थाने गावापर्यंत चालू आहे. आणि या नवीन कालखंडामध्ये लोकांना अपेक्षित होतं का छोटे मोठे कामं मार्गी लागावी, तशी काही वेगळी व्यवस्था या ठिकाणी दिसत नाहीत. गावकरी त्या बाबतीत खेद व्यक्त करत होते, परंतु निश्चितपणाने येणाऱ्या होणाऱ्या निवडणुका होत आहेत, निवडणुका होत असताना त्यांनाही मनामध्ये कळतंय का विकासाच्या दृष्टिकोनातून जो माणूस सक्षम आहे त्याला ही माणसं या ठिकाणी प्राधान्य क्रमांकाने पुढं आणतील या मला खात्री आहे. आणि निश्चितपणाने हा तालुका विकासाच्या दृष्टिकोनातून आजपर्यंत झालेली कामं असतील आणि होणारा विकास आहे या विकासाच्या बरोबर एकत्र येतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.